धुळे शहराला गेल्या काही दिवसांपासून नियमितपणे पाणीपुरवठा होत नसल्यानं भर उन्हाळ्याच्या कालावधीमध्ये नागरिकांना पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. धुळे शहरात विविध भागात 8 ते 9 दिवसांनी पाणीपुरवठा होतोय. तसेच गढूळ पाणी येत असल्यानं आरोग्याचा प्रश्न देखील गंभीर झालाय. या पार्श्वभूमीवर मनपा प्रशासनानं नागरिकांना सुरळीत पाणीपुरवठा करावा तसेच शुद्ध पाणीपुरवठा करावा अशी मागणी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या वतीनं मनपा प्रशासनाकडे करण्यात आली आहे. धुळे मनपा उपायुक्त संगीता डहाळे यांची भेट घेऊन राष्ट्रवादी शरद पवार गटानं ही मागणी केली आहे.
धुळे शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार या पक्षाच्या वतीने आम्ही आज अतिरिक्त आयुक्त धुळे महानगरपालिका यांची भेट घेतली. या ठिकाणी धुळे शहरामध्ये जी काही उन्हाळ्यामध्ये पाणी टंचाई जाणवते आहे ही त्यांच्या निदर्शनास आणून दिली की 8-8, 10-10 दिवस या धुळे शहरातील नागरिकांना पाणी मिळत नाही. ज्या ठिकाणी पाणी मिळतंय ते अतिशय घाण आणि दुर्गंधी असलेला पाणी पुरवठा होतोय. मोहाडी परिसरामध्ये महिन्यातून दोनचदा पाणी पुरवठा झाला. गली नंबर 5 मध्ये पाणी टँकरमध्ये पाणी घेताना, पाणी भरताना 8वीत असलेला तरुण मुलांची या ठिकाणी शॉक लागून या ठिकाणी मृत्यू झाला. या सर्व गोष्टी बघितल्यानंतर आमच्या लक्षात आलं की अतिशय चुकीच्या पद्धतीने या ठिकाणी धुळे महानगरपालिका नियोजन करताय. याचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने निषेध व्यक्त केला आणि या ठिकाणी आयुक्त आणि प्रशासनांना आम्ही विनंती केली की दररोज पाणी पुरवठा या ठिकाणी करावं, स्वच्छ निर्मळ पाणी द्यावं आणि ज्या भागातले वालमन आहेत किंवा त्या भागातले इंजिनियर आहेत यांची यादी प्रकाशित करावी अशी या ठिकाणी आम्ही मागणी केलेली आहे. आणि या निमित्ताने आम्ही सांगू इच्छितो की धुळे शहरातील नागरिकांना भाजपाने फसवण्याचं काम केलेलं आहे. त्यांनी म्हटलं की आम्ही एक दिवसाआड पाणी पुरवठा करतोय, दररोज पाणी पुरवठा होतोय, पण आज प्रशासकाने आणि प्रशासकीय अधिकाऱ्याने मान्य केलं की आम्ही एक दिवसाआड सुद्धा पाणी पुरवठा करू शकत नाही, आमची कॅपॅसिटी नाही, आमच्याकडे साठा नाही आणि मॅन पॉवर नाही, अशा पद्धतीने खुद या ठिकाणी अधिकाऱ्यांनी मान्य केलंय. याच्यावरून आपल्या लक्षात येईल की भाजपने धुळेकर जनतेला कशा पद्धतीने फसवलेले आहे.